श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला मिठाचे हे फायदे माहीत नसतील तर तुमचे नुकसान होईल. मिठाच्या आत असलेल्या आकर्षणामुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार आणि मिठावरील केलेल्या उपायांमुळे आयुष्यामध्ये अनेक समस्या संपतात. आपल्या जीवनात मिठाची चव फार महत्त्वाची आहे. जेवणात मीठ जास्त असो किंवा कमी, अन्नपदार्थांची चव बिघडते. मीठ हे आरोग्याशी संबंधित ज्या समस्या असतात त्या दूर करते आणि ज्योतिषशास्त्राशी संबंधित समस्या देखील दूर करते. ज्योतिषशास्त्रानुसार मीठ घरामध्ये सुख आणि समृद्धी वाढवते. राहू केतूचे अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी मीठ महत्त्वाचं मानलं गेलं आहे. चला तर जाणून घेऊया मिठाच्या या फायद्याविषयी. पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ज्योतिषशास्त्रानुसार लाल कपड्यात संपूर्ण मीठ किंवा मिठाची गाठ बांधून घराच्या मुख्य दरवाजावर बांधा. तुम्ही तुमच्या कामाच्या जागेवर मुख्य दारावर देखील असं लाल कपड्यामध्ये मीठ टांगू शकता, जेणेकरून नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये, आपल्या दुकानामध्ये, आपल्या व्यवसाय जिथे आपण करत असू त्या रूममध्ये ही सकारात्मक ऊर्जा प्रसारित होईल. तसेच मीठ लाल कपड्यात बांधून तिजोरीत देखील ठेवता येतं. असं केल्यामुळे व्यवसायामध्ये लाभाच्या संधी उपलब्ध होतात अशी मान्यता आहे. पंधरा दिवसांनंतर आपल्याला हे मीठ फ्लश करायचं आहे, म्हणजेच की टॉयलेटमध्ये टाकून द्यायचं आहे किंवा प्रवाहामध्ये सोडून द्यायचं आहे. राहू आणि केतूला शास्त्रामध्ये छायाग्रह मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार मीठ आणि काच ह्या दोन्हीचा संबंध राहूशी आणि नकारात्मक ऊर्जा असलेल्या केतूशी संबंधित आहे. अशा परिस्थितीमध्ये फक्त एका काचेच्या भांड्यामध्ये मीठ भरायचं आणि बाथरूममध्ये ते ठेवायचं आहे. असं केल्यामुळे राहू आणि केतूच्या अशुभ अशा प्रभावांपासून आपल्याला मुक्ती मिळेल आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहील, ज्यामुळे सुख आणि शांती घरामध्ये नांदेल आणि समृद्धी प्राप्त होईल. लक्षात ठेवा की हे जे मीठ आहे ते आपल्याला दर पंधरा दिवसांनी बदलत राहायचं आहे. आपल्याला काचेच्या वाटीमध्ये किंवा काचेच्या एखाद्या ग्लासमध्ये हे मीठ असं भरून बाथरूममध्ये ठेवायचं आहे.
पुढचा उपयोग असा की जर कुटुंबाच्या सदस्यांमध्ये आपापसात मतभेद असतील, वाद असतील किंवा भांडणं होत असतील तर दर दररोज आपल्याला पाण्यामध्ये मीठ टाकायचं आहे, खडे मीठ टाकायचं आहे आणि हे मीठ टाकून संपूर्ण घर पुसून टाकायचं आहे. असं केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि वातावरणामध्ये शुद्धता वाढते. यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि ते नेहमी एकमेकांना साथ देतात. आता हा जर उपाय आपल्याला रोज करता येत नसेल किंवा रोज आपण एखाद्या फ्लोअर क्लीनरनी जर घर साफ करत असाल तर आपण आठवड्यातून एकदा दोनदा किमान मंगळवारी तरी हा उपाय नक्की करून बघा. काचेच्या ग्लासमध्ये मीठ आणि पाणी मिक्स करून घराच्या उत्तर पूर्व दिशेला ठेवा आणि नंतर त्याच्या मागे लाल रंगाचा बल्ब लावा छोटासा. जेव्हा जेव्हा पाणी सुकेल म्हणजे ग्लासमधलं पाणी सुकून जाईल आपोआप उष्णतेमुळे, तेव्हा ग्लास स्वच्छ करायचा आहे आणि त्याच्यामध्ये पुन्हा मीठ घालायचं आहे आणि पुन्हा पाणी भरायचं आहे. उत्तर पूर्व म्हणजेच ईशान्य दिशेला. असं केल्याने पैशाचा ओघ कायम राहतो आणि आर्थिक स्थिती जी आहे आपली ती मजबूत होण्यास मदत होते. जर पतीपत्नींमध्ये मतभेद होत असतील किंवा पतीपत्नींचं पटत नसेल, एखाद्या गोष्टीवरून एखाद्या व्यक्तीवरून भांडण किंवा वाद होत असतील तर तुमच्या बेडरूममध्ये झाड किंवा खडा, खड्या मिठाचा एक खडा मोठा आपल्याला तुकडा ठेवायचा आहे आणि महिन्यातून एकदा हे मीठ बदलून टाकायचं आहे. असं केल्याने वैवाहिक जीवन सुधारेल आणि परस्परांमध्ये प्रेम कायम राहील. हे उपाय असे आहेत की जे आपल्याला काही फार खर्च लागणार नाहीये आणि झाला तर त्याचा फायदाच होईल. तर आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.